पुण्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का बसलाय. अजित पवारांचे कट्टर समर्थक मानल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. मुंबईतील मातोश्री या ठाकरे यांच्या निवासस्थानी वाघेरे यांनी हजारो कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केला. अजित पवार यांचे खंदे समर्थक अशी संजोग वाघेरे यांची ओळख होती. पिंपरी चिंचवडचे माजी महापौर दिवंगत भिकू वाघेरे यांचे ते पुत्र. संजोग वाघेरे राष्ट्रवादीच्या तिकिटावर 3 वेळा नगरसेवक झाले. महापौर म्हणून त्यांनी कारभार पाहिला. परंतु आता राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर वाघेरे यांनी पक्षाला रामराम करत ठाकरेंच्या शिवसेनेत जाणं पसंत केलं.
आणि आपण जर प्रामुख्याने जर बघितलं तर संविधानाच्या बाबतीमध्ये या मंडळींनी अतिशय चुकीची भूमिका घेतली आणि वेगवेगळे मुद्दे त्यातनं काढलेत, वेगवेगळ्या ज्या काही घटना आहेत त्या त्यातनं काढण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आणि त्याचा विचार आमच्या सर्व मित्रपरिवार, आमचे सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला.
वाघेरे यांच्या प्रवेशाचा फटका अजित पवारांच्या राष्ट्रवादीला येत्या लोकसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. संजोग वाघेरे यांना Uddhav Thackeray मावळमध्ये लोकसभेला उमेदवार म्हणून उतरवण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवारांचे सुपुत्र असलेल्या पार्थ पवार यांच्या मतदारसंघात ठाकरे हे अजित पवारांच्याच माणसाला उभं करणार असल्याची चर्चा रंगली आहे.
म्हणाले की जेव्हा त्यांना प्रथम भेटलो तेव्हा भावूक झाला. आम्ही सगळे शिवसेनेच्या बाबतीत भावूकच असतो, पण आता आपल्याला लढायचं आहे आणि तुमच्यावरची जबाबदारी आहे मावळ शिवसेनेकडे परत खेचून आणायची. आपण सगळे कार्य वर्ष मावळताना 2023 मावळताना हा 2023 मावळताना हा शिवसेनेचा सूर्य पुन्हा एकदा मला तेजाना इतिहास हा उगवलेला दिसतो.
मला इथे जास्त काही मोठं भाषण करायचं नाही, पण तुमचा उत्साह मला सांगतोय की तिकडे प्रचाराला मला येण्याची गरजच नाही. लोकसभेमध्ये शिवसेनेचा भगवा आजच फडकलेला आहे. तरी देखील साहजिकच आहे, मी प्रचाराला नक्की येणार. आणि हा मतदारसंघ जरासा भौगोलिकदृष्ट्या वेगळा आहे, थोडासा एक डोंगरावरती जातो, बराचसा खाली येतो. पण आज रायगडमध्ये सुद्धा माझे सगळे शिवसैनिक पदाधिकारी सोबत उभे आहेत माझ्या.
आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब, तुम्ही द्याल तो उमेदवार, तुम्ही उमेदवार द्या, आम्ही या गद्दाराला गाडणार.
येत्या लोकसभा निवडणुकीत मावळमध्ये हाय व्होल्टेज सामना होण्याची शक्यता आहे. सध्या मावळमध्ये श्रीरंग बारणे हे शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत, तर त्यांच्या विरोधात 2019ला अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. परंतु या लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन शकलं झाल्याने या मतदारसंघावर शिवसेनेचे दोन्ही गट आणि राष्ट्रवादीचे दोन्ही गट अशा एकूण 4 गटांनी दावा सांगितला आहे. त्यामुळे मावळ कोणाच्या वाट्याला जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.